माजी आमदार प्राध्यापक पी.डी. दलाल यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त सिने अभिनेते तथा विचारवंत राहुल सोलापूरकर यांचे व्याख्यान संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 26 मे 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता धुळे शहरातील हिरे भवन या ठिकाणी सिने अभिनेते तथा विचारवंत राहुल सोलापूरकर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचे योगदान या विषयावर या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शनपर व्याख्यान या ठिकाणी सादर केले. तर 1857 ते 1940 या 90 वर्षाच्या कालखंडात भारतीय स्वातंत्र्य युद्धाच्या कालखंडात केवळ पुरुष नाही तर स्त्रियांनी देखील मोठे योगदान दिले असून स्त्रिया देखील नायक होत्या. अशा कितीतरी स्त्रियांचे कर्तृत्व काळाच्या पडद्याआड गेले, त्यांना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचे योगदान या विषयावर सदर हे व्याख्यान सिने अभिनेते तथा विचारवंत राहुल सोलापूरकर यांनी सादर केले. तर सदर माजी आमदार प्राध्यापक पी.डी. दलाल यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त सदर हा कार्यक्रम व्याख्यानाचा कार्यक्रम पार पडला. तर सदर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राध्यापक चारुदत्त गोखले यांच्या हस्ते कार्यक्रमाचे व्याख्याते राहुल सोलापूरकर यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर कार्यक्रमाचे आयोजन कल्पना दलाल गोखले व प्राध्यापक चारुदत्त गोखले संपूर्ण गोखले परिवार यांच्या वतीने करण्यात आले होते. तर कार्यक्रमाचं निवेदन सूत्रसंचालन या ठिकाणी देवदत्त गोखले यांनी केले. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी या व्याख्यान प्रसंगी उपस्थित होते.
यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आयोजित माननीय श्री राहुलजी सोलापूरकर यांच्या स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचं योगदान या व्याख्यानासाठी आपण सगळे एकत्र आलो आहोत. मी देवदत्त गोखले, गोखले परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे वक्ते श्री राहुलजी सोलापूरकर आणि प्राध्यापक चारुदत्त गोखले यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो आणि विराजमान होण्याची विनंती करतो. चार्टर्ड अकाउंटंट, माजी आमदार, विद्यार्थीप्रिय प्राध्यापक अशी बहुआयामी ओळख असणारे आमचे आजोबा श्री पी.डी. दलाल यांचं 16 मे 2023 रोजी वयाच्या 97व्या वर्षी निधन झालं. खानदेशातले पहिले ख्यातनाम चार्टर्ड अकाउंटंट अशी ओळख असलेले दलाल सर गेल्या 70 वर्षाहूनही अधिक काळ शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत होते.
चार्टर्ड अकाउंटंट, आमदार, अर्धवेळ प्राध्यापक आणि पुणे विद्यापीठाचे डीन अशी चौरंगी भूमिका त्यांनी अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडली. व्यावसायिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात एकाच वेळी भरीव काम करणारी माणसं दुर्मिळ असतात. आमचे आजोबा त्यापैकीच एक. महाराष्ट्र विधिमंडळ, धुळे जिल्हा न्यायालय, Institute of Chartered Accountants of India, Savitribai Phule Pune Vidyapeeth, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर Maharashtra Vidyapeeth, Bank of Maharashtra, Corporation Bank, Narmada Bachao Andolan, Stree Shikshan Sanstha, Vidyavardhini Sabha, Rotary Club of Dhule, Maharashtra Chamber of Commerce and Industries, Dhule जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, रेड क्रॉस सोसायटी, धुळे सहकारी औद्योगिक वसाहत, शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघ, धुळे जिल्हा सांस्कृतिक मंडळ, धुळे जिल्हा दूध उत्पादक संघ अशा विविध क्षेत्रातील अनेक नामवंत संस्थांमध्ये त्यांनी योगदान दिलं आणि भरीव कार्य केलं, जे आजच्या पिढीसाठी आदर्शवतच म्हणावं लागेल. त्यांच्या निधनानंतर या संस्थांमधल्या काही प्रतिनिधींनी ज्या संवेदना व्यक्त केल्या त्याच्यामधनं एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे या संस्थांशी त्यांचा फक्त नावापुरता किंवा तात्पुरता संबंध नव्हता, तर या संस्थांच्या भरभराटीत त्यांनी विशेष योगदान दिलं. अनेक वेगवेगळ्या विषयांशी निगडीत विचार आणि या विचारांना योग्य दिशा दाखवून त्याच्या अंमलबजावणीसाठी पाठपुरावा हे सुद्धा त्यांच्या स्वभावाचं एक वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. विशेषतः स्त्री शिक्षणासाठी उपयुक्त असलेल्या असंख्य उपक्रमांचे ते प्रणेते होते. तसेच ते पुरोगामी विचारांचे पुरस्कर्ते असल्याने मरणोत्तर देहदान करून त्यांनी सामाजिक बांधिलकी आणि पुरोगामी विचार शेवटपर्यंत जपले. म्हणूनच त्यांच्या प्रथम स्मृतिदिनी त्यांच्या विचारांना आणि कार्याला आदरांजली देण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी इतर कुठलाही कार्यक्रम करण्यापेक्षा स्त्रियांशी संबंधित व्याख्यान करावं असं आम्ही ठरवलं. आजच्या व्याख्यानाचे वक्ते माननीय श्री राहुलजी सोलापूरकर आपल्या सगळ्यांसाठी एक सुपरिचित व्यक्तिमत्व. त्यांची औपचारिक ओळख आपल्या सगळ्यांना आहेच, म्हणून ती न करून देता थोडक्यात काही महत्त्वाचे पैलू त्यांच्याविषयी आपल्यासमोर मांडतो. उत्तर मराठी विद्यालय आणि सर परशुराम भाऊ महाविद्यालयातून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. आंतरशालेय नाट्यस्पर्धा आणि आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा यात त्यांनी अनेक बक्षिसं पटकावली. 1900.
1979 साली NCC तर्फे 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिन संचलनात त्यांची निवड झाली आणि त्याच वर्षी best cadet of navy junior wing यासह एकूण 8 सुवर्ण पदकं तत्कालीन पंतप्रधान श्री मोरारजीभाई देसाई यांच्या हस्ते त्यांना मिळाली. महाविद्यालयीन काळात सलग 5 वर्ष पुरुषोत्तम करंडक स्पर्धेत सहभाग घेऊन त्यांनी अनेक बक्षिसं पटकावली. तसेच राज्य नाट्य स्पर्धेमध्ये 8 वर्ष सहभाग घेऊन अनेक बक्षिसं त्यांनी मिळवली. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर मिळून एकूण 65 वक्तृत्व आणि कथाकथन स्पर्धेच्या प्रथम पारितोषिकाचे राहुलजी मानकरी आहेत. 22 हौशी नाटकं, 25 व्यावसायिक नाटकं, 100 मराठी चित्रपट, 5 हिंदी चित्रपट आणि 31 TV सिरियल्सच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकप्रिय भूमिका साकारल्या. लोकराजा राजर्षी शाहू या सिरियलमधील राजर्षी शाहू महाराज ही त्यांची अत्यंत गाजलेली भूमिका. तसंच राहुलजी अनेक पुरस्कारांचेही मानकरी आहेत. यात देशपातळीवरील जनरल अरुण कुमार वैद्य पुरस्कार, डेक्कन जेसीस भारतातील सर्वोत्तम युवा कलाकार पुरस्कार, अभिनव अभिनय पुरस्कार, चंद्रकांत मांढरे कला अकादमी सर्वोत्तम अभिनेता पुरस्कार, आचार्य अत्रे कला पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार, कैलासवासी अरुण सरनाईक पुरस्कार, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ पुरस्कार, सर्वोत्तम निवेदक मटा सन्मान, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे कला पुरस्कार यांचा यात प्रामुख्याने समावेश आहे. सार्वजनिक गणेशोत्सवात देखाव्यांना जिवंत करणं तसंच त्यांचं निवेदन, ध्वनिमुद्रण, संगीत संयोजन याची सुरुवात 1979 साली त्यांनी करून या उत्सवाला एक वेगळं स्वरूप प्राप्त करून दिलं. ही त्यांची विशेष उपलब्धी आणि ओळख. वर्तमानपत्र आणि दिवाळी अंकांमधून अनेक विषयांवर त्यांनी लेखन केलं आहे. तसेच आकाशवाणी, दूरदर्शन आणि इतर अनेक माध्यमांमध्ये जाहिराती, डॉक्युमेंटरी, त्यांना आवाज, जाहिरातींचं लेखन त्यांनी केलंय. स्वतःच्या देवशिका क्रिएशन्स या संस्थेतर्फे अनेक जाहिराती आणि शॉर्ट फिल्म्सची निर्मिती केली. जगभर आणि भारतात अनेक नामवंत व्याख्यानमालेत विविध विषयांवर त्यांनी व्याख्यान सुद्धा दिलं आहे. ते सध्या 14 विविध संस्थांवर ट्रस्टी म्हणून काम करत आहेत. सिने संगीत आणि शास्त्रीय संगीत यांच्या अनेक कार्यक्रमांचं वैशिष्ट्यपूर्ण निवेदन सुद्धा त्यांनी केलंय. यामध्ये ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमामुळे ते जगभर प्रसिद्ध आहे. 2012-13 या एकाच वर्षात स्वामी विवेकानंद यांच्या सार्धशतीच्या निमित्तानं त्यांनी स्वामीजींवर 101 व्याख्यानं एकाच वर्षात दिली आहेत. असं बहुआयामी व्यक्तिमत्व आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलं आहे. मी प्राध्यापक चारुदत्त गोखले यांना विनंती करतो की त्यांनी भेटवस्तू देऊन श्री राहुलजी यांचं स्वागत करावं. आज ते इथे आवर्जून उपस्थित झाले, त्यासाठी त्यांनी वेळ दिला.
दलाल परिवारावर प्रेम करणाऱ्या आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहून आम्हाला उपकृत केले त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत. या कार्यक्रमासाठी हा सुंदर हॉल उपलब्ध करून दिला त्याबद्दल हिरे भवनचे पदाधिकारी, व्यवस्थापन मंडळ, व्यवस्थापक श्री संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमचे आभार. प्रिंटिंग आणि डिझायनिंगचं काम उत्कृष्टपणे सांभाळणारे कासवाणी संस्था त्यांचे श्री सोनगिरे साहेब गांगलीकरजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर ध्वनी व्यवस्था सांभाळणारे श्री दिनेश निकम आणि त्यांचे सहकारी, फोटोग्राफी व्यवस्था सांभाळणारे श्री सर्वेश रोकडे, उमेश मुधोळकर, तसंच आपल्याला शुद्ध आणि थंड पाणी उपलब्ध करून देणारे रवी केटरर्सचे श्री शशीभाऊ, श्री गोविंद भाऊ आणि श्री निखिल जोशी, तसेच हा बॅकड्रॉप आणि स्वागत बॅनरची व्यवस्था सांभाळणारे श्री ललित सोनवणे या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. या सगळ्यांमुळे आजचा कार्यक्रम सुरळीत आणि व्यवस्थित पार पडतोय. सर्व दैनिकांचे संपादक, त्यांचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि त्यांचे प्रतिनिधी या सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत. आमच्या सर्वच उपक्रमांना भरभरून प्रसिद्धी त्यांच्याकडून वेळोवेळी मिळत असते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी PD Dalal and company, स्त्री शिक्षण संस्था, विद्यावर्धिनी सभा, धुळे एज्युकेशन सोसायटी आणि अशा इतर अनेक संस्थांचं अमूल्य सहकार्य मिळालं. या संस्थांच्या आम्ही ऋणात राहू इच्छितो. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व ज्ञात आणि अज्ञात व्यक्ती आणि संस्था यांचं सहकार्य लाभलं. आम्ही या सर्वांचे खूप आभारी आहोत. तसंच तुम्हा श्रोत्यांचे पुनश्च मनपूर्वक आभार. आता आपला अधिक वेळ न घेता.
माती असायची मातीशी मिळशील. शेवटच्या काळात सुद्धा तुमचं चेतना तत्व गेल्यानंतर बाकीचं उरलेलं जे अचेतन शरीर आहे त्याचा मोह कशाला ठेवायचा जाताना? तो मोह न ठेवलेले माझे वडील होते आणि तसेच दलाल सर की ज्या दोघांनीही नंतर देहदान केलं. त्यामुळे हा एक समान धागा मला पटकन दिसला. माझ्या वडिलांनी असं सांगितलं होतं की दुसऱ्या क्षणाला बीजे मेडिकलला देह देऊन टाकायचा, बाकी विचार करायचा नाही. काय ती विधी वगैरे करायचे असतील ते तुमचं तुमच्या समाधानासाठी करा. माझी इच्छा ही आहे की मेडिकल स्टुडंट्सकडे जावं. अर्थात शंतनुराव किर्लोस्करांनीही तसं केलं होतं. अनेक लोक अशी आहेत की ज्यांनी हा एक वेगळा वसा निर्माण केला. पण आज प्रथम स्मृती दिन खरं तर 16 तारखेला झाला, पण निवडणूक बाकीच्या सगळ्या गोष्टी असं करता सोयीचा दिवस म्हणून आजचा आपण निवडलाय, म्हणून मी स्मृती दिन असं म्हटलं, कारण त्यांच्या आठवणी आपण त्या निमित्ताने आज परत जागृत करतोय म्हणून.
प्राध्यापक गोखले सरांशी ज्यावेळेला माझं जळगावमध्ये बोलणं झालं त्यावेळेला कुठला विषय घ्यावा या विषयावर आमची चर्चा झाली. खरं सांगायचं तर हा विषय मी आज बऱ्याच 2 वर्षांनी परत मांडतोय. त्याचं एकमेव कारण असं की स्वातंत्र्याची 75 ज्यावेळेला सुरू होती त्यावेळेला 75त घडलेल्या काही घटनांवरती मी अभ्यास करत होतो. त्यातली एक पर्टिक्युलर घटना ही माझ्या सोलापूर शहराशी निगडीत होती. 4 हुतात्मे आणि सोलापूर एवढंच आपल्याला माहिती असतं, पण सोलापूर हे हिंदुस्थानातलं म्हणतोय मी, कारण तत्कालीन हिंदुस्थान होता ब्रिटिशांच्या काळात, नंतर बांगलादेश, पाकिस्तान अशी निर्मिती आहे. हिंदुस्थानातलं एकमेव शहर आहे जिथं भारतीय स्वातंत्र्याच्या 17 वर्षाआधी तिरंगा फडकला होता. तो रस्त्यावरती काम करणाऱ्या एका मैलकुली माणसाच्या हातनं फडकवला गेला होता नगर परिषदेवरती. आणि नुसतं तसं नाही तर ती बातमी रशियन रेडिओवरनं गेली की ब्रिटिश पळून गेले आणि सोलापूर आता पूर्ण भारतीयांच्या ताब्यात होतं. आणि मग त्याच्यावरती ब्रिटिश पार्लमेंटमध्ये घणाघाती चर्चा झाली 72 तास सलग 3 दिवस. तोपर्यंत आपले 3.5 दिवस स्वतंत्र होतो आपण. आणि एकमेव सोलापूर की ज्याला मार्शल लॉ लावला गेला, 1930 मार्शल लॉ असं त्याला म्हणतात. आणि सुदैवाने त्याची सगळी डॉक्युमेंट्स ब्रिटिश पार्लमेंटमध्ये मला 350 डॉक्युमेंट्स मिळाले. आणि मग याच्यावरती चित्रपट करावा वगैरे असं करत असताना काही गोष्टी अशा लक्षात आल्या की अरे वेगवेगळ्या ठिकाणी भारताच्या किंवा हिंदुस्थानच्या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये त्यावेळेला जो काही लढा उभा राहिला त्यातल्या फक्त पुरुषप्रधान वृत्तीचंच चित्रण आपल्या सगळ्या इतिहासामध्ये आलेलं आहे. आणि दुर्दैवाने त्यातला स्त्रियांचा सहभाग मात्र कुठे फारसा नोंदला गेलेला नाही. मी जेव्हा त्या त्या एक एक स्त्रियांविषयी सांगत जाईल किंवा त्यांच्या घटना, तर त्याच्या मागे मी त्यातले काही रेफरन्सेसही सांगेन. सांगितलं तर आश्चर्य वाटेल, आपल्यापेक्षा ब्रिटिशांनी हे रेफरन्सेस लिहून ठेवले त्यांच्या चरित्रात किंवा आठवणींमध्ये, म्हणून आपल्याला सापडत जातं की या महिलांनी त्यांच्या विरोधात असं असं काम केलेलं होतं.